नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 31 जानेवारी 2024. आज आपण latur जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 31/1/2024. खालील बाजार समिती आहे latur. तर आज latur मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे 9155 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल 4400, 4450, 4500 रुपयापर्यंत अशी आज laturमध्ये सोयाबीनची रेंज आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.